निर्भीड निष्पक्ष उत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज खुश खबर खुश खबर खुश खबर साकुर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेळणार सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमणार संचालक सहकार महर्षी भाऊसाई व संतोजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमने यांच्या शुभ हस्ते होत आहे हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे नऊ वाजता आयोजित केला आहे ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे साकूर आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले अजीज दिलावर चौगुले मोहम्मद बालम चौगुले इस्माईल बालम चौगुले रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले त्याचबरोबर डी फार्म समीर चौगुले मराठा आरक्षणासारख्या अत्यंत महत्वपूर्ण मुद्द्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती अगदी ठरवून ऐनवेळी सहा वाजता विरोधी पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने या बैठकीवर बहिष्कार टाकला मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात त्याच्याकरता त्यांना करता वेळ आहे त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकांसमोर उभे आहेत त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मार्ग शोधले पाहिजेत अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्याकरता दोन्ही समाजामध्ये खोटं बोलायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला याचा अर्थ त्यांच्याकरता कुठलाच समाज महत्वाचा नाही त्यांच्याकरता सत्ता आणि निवडणुकाच महत्वाच्या आहेत तथापि या ठिकाणी विविध पक्षाचे नेते आले होते त्यांनी आपापले मुद्दे योग्य प्रकारे मांडलेले आहेत एक लार्जर कन्सेन्सस तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी ही सूचना मांडली आहे की सर्व विरोधी पक्षाच्या किंवा सर्व राजकीय पक्षाच्या सत्तारूढ असो विरोधी असो सर्वांना सरकारने या संदर्भात त्यांचं म्हणणं काय हे लेखी मागावं आणि प्रत्येकाने आपली भूमिका स्पष्ट करावी दुटप्पी भूमिका ठेवू नये अशा प्रकारचा प्रस्ताव मांडलेला आहे माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य प्रकारचा निर्णय घेतील आजच्या बैठकीचा उद्देश महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहिला पाहिजे विविध समाजांचे प्रश्न सुटले पाहिजेत मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळ्या सोऱ्याच्या संदर्भात जे जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत त्याच्यावर एक लार्जर कन्सेन्सस तयार होऊन आपण महाराष्ट्र शांत करावा आणि समाजांना दिलासा द्यावा या दृष्टीने हा प्रयत्न करण्यात आला होता मात्र त्यावर त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांवर माननीय मुख्यमंत्री महोदय सर्वांची चर्चा करून योग्य निर्णय घेतील आणि या संदर्भात समाजहिताचा निर्णय घेऊनच आम्ही पुढे जाऊ शरद पवार वारंवार सलोख्याची भूमिका म्हणतायत पण शरद पवारांनी वारंवार सलोख्याची भूमिका घ्या सांगितलं मात्र आज त्यांचे देखील नेते आले नाहीत उद्धव ठाकरे गटाचे अनिल परब असतील सगळे नेते विधान परिषदेच्या बैठकीला बसले मला याच गोष्टीचं आश्चर्य आहे किमान मला ही अपेक्षा होती की पवार साहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा परंतु मला असं वाटत की आजचा सगळा जो काही प्रकार आहे जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहायला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भासता आली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे दुसरीकडे आता ओबीसी मधून सुद्धा रॅली काढली जाते छगन भुजबळांकडून रॅली काढली जाते वाटत नाही राजकारण आणखी तापू शकत यामुळे आहे की सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात जी काही विविध मतं आहेत ती मतं आज आम्ही समजून घेतलेली आहे त्यात काही कायदेशीर मतं मांडण्यात आलेली आहेत तीही समजून घेतलेली आहेत माननीय मुख्यमंत्री सर्वांची चर्चा करूनच या संदर्भात उचित निर्णय माननीय मुख्यमंत्री मोदय घेतील सरकारची भूमिका ही समंजस्याची असते समन्वयाची असते दोन जातींमध्ये तेढ निर्माण होऊ नये अशी असते आणि ज्या काही समाजाच्या मागण्या असतात त्या मागण्या आपल्याला योग्य चौकटीत बसून कशा पूर्ण करता येतील हीच एकीकडे सरकारची भूमिका असणार आहे साकूर गावात मोबाईल शोरूम चे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपिंग या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसे सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्क चे काम अगदी अल्प दरात करून मिळेल ठिकाण सापूर बस स्टँड समोर सापूर संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास